आज बोलूया Mumbai मधल्या उत्तर मध्य Mumbai मतदारसंघाविषयी. या मतदारसंघातली रंजकता जराशी वाढत चाललेली आहे. Mumbai तल्या आणि Mumbai च्या आजूबाजूच्या अनेक मतदारसंघाविषयी आपल्याला बोलायचं आहेच आहे, पण त्याच्यापूर्वी सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलाय तो उत्तर मध्य Mumbai हा मतदारसंघ. म्हणजे अपेक्षित असलेल्या सगळ्या विषयावर मी बोलणार आहे. दक्षिण Mumbai तल्या उमेदवाराविषयी बोलणार आहे, मग त्यातल्या सोमय्यांच्या भूमिकेविषयी बोलणार आहे, मग ठाण्याविषयी आपल्याला बोलावं लागणार आहे, पालघरविषयी बोलावं लागणार आहे, अशी बरीच मतदारसंघ आहे. त्यातला उत्तर मध्य Mumbai हा पहिला. उत्तर मध्य Mumbai मध्ये बऱ्याचशा रंजक गोष्टी घडू लागल्यात आणि शीर्षक वाचून तुम्हाला वाटलं असेल की रमजानमुळे काय रंगत आली आहे. होय, रमजान म्हणजे रमजान महिना नव्हे, रमजान नावाचे व्यक्तीमुळे येणार आहे. कारण रमजान महिना संपून गेलाय, ईद होऊन गेली आहे, आता त्यात काही उरलेलं नाही आहे. त्याच्यात ईद झाल्यामुळं आता त्या बाकी बासी ईद सुद्धा होऊन गेली, पण रमजान नावाच्या व्यक्तीमुळे मात्र या मतदारसंघातली रंजकता अधिक वाढणार आहे. खरं तर अख्ख्या Mumbai तच रमजान पाळणाऱ्या लोकांच्याकडून रंगत वाढत चालली आहे, कारण त्यांचा पाठिंबा मिळावा म्हणून उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं मुस्लिमांची बाजू घेत आहेत ती बघता खरोखरच रमजान रंगत आणणार आहे. रंगत काय येते याचं उत्तम उदाहरण म्हणजे उत्तर मध्य Mumbai तून ज्या उद्धव ठाकरेंना नेहमी पाठिंबा मिळत आलेला आहे. उत्तर मध्य Mumbai यासाठी महत्वाचा मतदारसंघ आहे की त्या मतदारसंघात बांद्रा येतं, बांद्र्यातलं कलानगर येतं, कलानगरातली मातोश्री येते आणि मातोश्रीतले ठाकरे येतात. आणि बांद्र्यातून, कलानगरातून, मातोश्रीमधून कधीही पंजाचं समर्थन करण्यात आलेलं नव्हतं. बाळासाहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं, माझं दुकान बंद करून टाकील माझ्या पक्षाची काँग्रेस झाली तर. स्पष्ट सांगितलं होतं. तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्याची गरज नाही आहे आपल्याला, म्हणजे ते आपल्याला माहित आहे की बाळासाहेब असं बोलले होते. पण या कलानगरातल्या मातोश्रीमधल्या कलाकारांना, कलाकारच ना, ज्यांना कुंचल्यांचे फटके चालवायची सवय आहे ते कलाकार, ज्यांना फोटो उत्तम काढण्याची सवय आहे ते कलाकार, जे कलाकारांच्या मध्ये रमतात ते कलाकार, कलाकारांच्या सोबत ज्यांचे वाद रंगलेले आहेत ते कलाकार, अशा सगळ्या कलाकारांमधल्या उद्धव ठाकरेंना माझं मत पंजाला हे सांगावं लागावं. ते काय म्हणाले होते, वर्षाताई माझं मत तुलाच, ऐका ते.
वर्षात एक मिनिट, माझं मत तुला मिळणार आहे. मग आणखीन काय सांगू? मी तिचा मतदार आहे.
इथे रंजकता वाढते, म्हणजे इथे रंजकता वाढत जाते. भाजपनं अजून काही रंजक गोष्टी करून टाकल्या. म्हणजे भाजपच्या संस्थापकांच्या पैकी ज्यांनी भाजप वाढवला त्या प्रमोद महाजनांच्या कन्या पूनम महाजन यांचं तिकीट कापलं आणि तिथे विधिज्ञ उज्ज्वल निकम यांना तिकीट दिलं. त्यामुळं या निवडणुकीतली रंगत अजूनच वाढली. म्हणजे अशी वाढली की बस आता पूनम महाजनांना काढून उज्ज्वल निकमांना तिथं आणणं हा भाजपचा खरं तर एक मोठा डाव होता, मास्टर स्ट्रोक होता. मास्टर स्ट्रोक म्हणले की लोक हसतात, मी का ते पण सांगतो. उज्ज्वल निकमांना विरोध करावा तर उज्ज्वल निकमांनी आजवर केलेल्या एकूणच देशविघातक शक्ती विरुद्धच्या कामांचा अपमान होईल. त्यामुळं उज्ज्वल निकमांच्या विरोधात काही बोलता येत नाही, त्यांना काही शिव्या घालता येणार नाही, त्यांना काही वाकडं बोलता येणार नाही, अशी स्थिती आहे. बघा, काल परवापर्यंत ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम म्हणणारी माध्यमं आता एकेरीवर आलीत. उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे, उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिलेली आहे अशी भाषा बोलू लागलीत. कारण या माध्यमांना निकमांची उपयोगिता ही माहिती घेण्यापुरती आणि तुटून पडण्याची पुरती कामाला येत होती. पण आता उज्ज्वल निकमांचा एकेरी वापर सुरू आहे. चला ठीक आहे, तेही ठीक आहे, मर्जी आपकी. उज्ज्वल निकमांमुळे रंगत आली हे खरं आहे. आम्ही मध्ये एक व्हिडिओ केला होता, शिवसेना आणि उबाठा गट हे दलित विरोधी आहे, त्यामुळं तात्काळ प्रिया दत्त यांचा विचार करण्यापेक्षा खरं तर प्रिया दत्त यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं, पण काँग्रेसने उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये वर्षा गायकवाडांचा उमेदवारीचा निर्णय जाहीर करावा हे जरा जास्त आश्चर्यकारक होतं. म्हणजे बघा काय काय अवस्था आणली जाते, उद्धव ठाकरेंची अवस्था काय आणली जाते बघा. त्यांना मी पंजाला मतदान करणार आहे सांगावं लागतं. यापेक्षा अजून अधपतन काय पाहिजे? म्हणजे शरद पवारांच्या व्यासपीठावरून जाऊन शरद पवारांच्याकडून अपमान सहन करावा, त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी करणार आहे, कसा केला जातो आणि काय केला जातो त्यावर आपण बोलूया सविस्तर, कसा ड्रामा असतो ते पण बोलूया सविस्तर. पण इथे रंगत वाढली, वर्षा गायकवाड आल्या. आता वर्षा गायकवाड विरुद्ध उज्ज्वल निकम अशी फाईट होणार हे नक्की असताना, बाकी पक्षाला कन्व्हिन्स केलेलं असताना काँग्रेसनी मुसलमान उमेदवाराला उमेदवारी दिली नाही म्हणून रमजान शेख यांनी AIMIM या पक्षाकडून आपला उमेदवारी अर्ज भरला आणि ते रमजान आहे. या रमजानच्या येण्यामुळं बऱ्यापैकी रंगत वाढलेली आहे.
बऱ्यापैकी. म्हणजे आता मुस्लिम मतांमधल्या याच्यावरती विसंबून असलेल्या काँग्रेसला रमजान यांच्या येण्यामुळं धक्का लागलेला आहे. आणि Mumbai तले AIMIMचे आमदार वारिस पठाण यांनी रमजान शेख यांच्या विजयासाठी शड्डूच ठोकलाय. त्यांनी सांगितलंय की आमचे सगळे नेते म्हणजे इम्तियाज जलील, तेही संभाजीनगरच्या निवडणुकीतून 13 रोजी मोकळे होतील, त्यानंतरच्या टप्प्यात Mumbai आहे त्यामुळे जलील तिथे जातील. हैदराबादच्या निवडणुकीतून त्यांचे हे मोकळे होतील. जर त्यांना अवघडच झालंय हैदराबादमध्ये, म्हणजे माधवीलतांनी चांगलीच टफ फाईट दिलेली आतापर्यंत, सहज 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 वाटणारी सीट हैदराबादवाल्यांसाठी जरा अडचणीची ठरणार आहे. पण तेही येतील तिकडून. MIMचे नेते, दोन्ही नेते जे तोंडाळ आहेत, जे वाचाळ आहेत, जे काही बोलतात, जे भडकवतात, तेही येतील. आणि AIMIMच्या उमेदवारामुळं उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांच्या एकूणच अपेक्षांना मोठा धक्का बसणार आहे. म्हणजे काहीही करून त्या मतदारसंघात राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना, राष्ट्रवादी, राशप, शिवसेना, उबाठा हे एकत्र आहेत हे दाखविण्याचा प्रयत्न महाविकास आघाडी करते आहे. प्रिया दत्त यांना पुढे आणून माझी कोणतीच नाराजी नाही हे दाखविण्याचा प्रयत्न होतो आहे. पण त्यामध्ये आता रमजान शेख यांच्या उमेदवारीमुळे मोठीच रंगत वाढणार आहे. रमजान शेख रमजानच्या सगळ्या रोजाचं पुण्य, ईदचा आनंद कोणाच्या पारड्यात टाकतात हे बघायला पाहिजे. तो विजय त्यांचा होतो, कारण कोणताही उमेदवार विजयासाठी लढत असतो. आणि मी नेहमी सांगतो की जेव्हा अशा वेगवेगळ्या जाती समूहांना कुठला आधार मिळतो तेव्हा ते पुढे सरकत असतात. एक कोणतीही जात त्या जातीचा प्रभाव घेऊन चालू लागली की दुसऱ्या जातींची अडचण वाढते आणि ते एकत्रित येतात हे लक्षात घ्या. त्यामुळं AIMIMचा उमेदवार आल्यामुळं अन्य मतदारांना जिथे जातीय गणित घातलं जातं त्यांना एक समर्थ आणि तिसरा पर्याय मिळतो. असा तिसरा पर्याय मिळू लागला की या निवडणुकीतली रंगत वाढते. निकाल नक्की सांगता येत नाही, पण रंगत मात्र नक्की वाढते, कारण आता तीनही तुल्यबळ झालेली असतात. आता कसं असतं बघा, निवडणुकीत दोनच उमेदवार आहेत, दोघांचं पारडं समसमान आहे. उज्ज्वल निकम, Varsha Gaikwad समसमान पारड्यावर आहेत. आता कोणत्या पारड्यातून मतं निसटतात हे फार महत्वाचं असतं. आणि ज्या पारड्यातून मतं निसटतात त्यांचा पराभव अटळ असतो. हे निवडणुकीतलं साधं गणित असतं. आता यात कोणत्या पारड्यातून मतं निसटणार आहेत, रमजान हे कोणत्या पारड्याला हलकं करणार आहेत ते बघावं लागेल आणि त्यावरच उत्तर मध्य Mumbai चा निकाल अवलंबून असणार आहे. आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.